व्हाॅईस आँफ मिडिया साप्ताहिक विंगच्या वतीनं आज गुरुवार चार जुलै रोजी विविध मागणी संदर्भात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले असून या आंदोलनात प्रमुख मागणी केंद्र सरकारने आगामी विधानसभेत जाहिरात उपलब्ध करून द्यावी, एन आर एन I कडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द करा व अशा विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष रमेश कदम, साप्ताहिकाचे जिल्हाध्यक्ष विशाल शितळे, संतोष जाधव, प्राध्यापक यू एच बलखंडे, शांताबाई मोरे, गणेश सोनवणे, विष्णू हनवते, विशाल खंदारे, अनिल खडसे, राधिका चिंचोलीकर, राजू आवचार आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अ, मी Vishal Shitale, voice of media साप्ताहिक विंग, हिंगोली जिल्हा अध्यक्ष. आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून शासना दरबारी चार जुलै रोजीच्या आम्ही काही मागण्या घेऊन या ठिकाणी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत. माझे सहकारी मित्र या ठिकाणी जवळपास सर्वजण उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित आमचे अ, रमेश कदम सर, तसेच रमेश काळे सर, अनिल मस्के सर, विनोद गोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विशेषतः आमच्या साप्ताहिक विंगच्या माध्यमातून आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या आहेत किंवा सणवार असतील ह्यामध्ये लहान दैनिक असेल, साप्ताहिक असेल, न्यूज पोर्टल असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल, या सर्वांना समान पद्धतीने जाहिराती मिळाव्यात हा विषय घेऊन आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. त्याशिवाय साप्ताहिक वृत्तपत्रांची जी द्विवार्षिक पडताळणी असेल त्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी मागणीमध्ये आम्ही त्याचा समावेश केलेला आहे. साप्ताहिक वृत्तपत्रांची जी जाहिरात आहे त्यामध्ये दरवाढ हा विषय या ठिकाणी आम्ही उल्लेखलेला आहे. मुळात या ठिकाणी आपण पाहतोय की आधी स्वीकृतीधारक जी या ठिकाणची पत्रकार मंडळी आहे त्यामध्ये त्यांना एस टी महामंडळामध्ये जी सवलत आहे ती सवलत प्रत्येक एस टीच्या वर्गवारीनुसार सुद्धा मिळाली पाहिजे. त्याशिवाय रेल्वेमधलं जे आरक्षण त्यांची आरक्षणाचा रिझर्वेशनाचा जो मुद्दा आहे तो आर एन I कडून आजच्या घडीमध्ये या ठिकाणी ज्या जाचक अटी लादल्या आहेत ह्या अटींच्या संदर्भात अशा प्रकारचे आम्ही मुद्दे घेऊन या ठिकाणी आजचं आंदोलन करत आहोत. आणि ह्या आंदोलनामध्ये हा हे जे आंदोलन आहे सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही चार वाजेपर्यंत लाक्षणिक आंदोलन करतोय. आणि मुळात जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हे निवेदन.